आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
किम्स मानवता हॉस्पिटलनं आपत्कालीन वैद्यकीय सेवांना अधिक सक्षम बनवण्यासाठी अत्याधुनिक अॅडव्हान्स लाईफ सपोर्ट रुग्णवाहिका या सेवेला सुरुवात केली आहे. या सेवेमुळे गंभीर रुग्णांना वेळेमध्ये आणि दर्जेदार उपचार मिळण्यास मोठी मदत होणार आहे. नवीन दाखल झालेली ही रुग्णवाहिका हृदयविकार, स्ट्रोक, अपघात तसेच इतर गंभीर आपत्कालीन परिस्थितीमध्ये तात्काळ प्रतिसाद देण्यासाठी सज्ज आहे. ही रुग्णवाहिका चलतं फिरतं अतिदक्षता कक्ष म्हणून कार्य करणार आहे. त्यामध्ये अत्याधुनिक कार्डियाक मॉनिटरिंग प्रणाली, डिफिब्रिलेटर, व्हेंटिलेटर, आपत्कालीन औषध आणि ट्रॉमा केअर उपकरणाचा समावेश आहे. तसेच प्रशिक्षित पॅरामेडिकल कर्मचारी सेवा देणार आहेत. यावेळी बोलताना किम्स मानवता हॉस्पिटलचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर राज नगरकर यांनी म्हटलंय की आपत्कालीन परिस्थितीमध्ये रुग्णाला रुग्णालयामध्ये पोहोचण्यापूर्वीच उपचार सुरू होणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि या सेवेमुळे अनेकांचे प्राण वाचणार आहेत. किरण अहेर, सी चोवीस तास, नाशिक.